Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, जर आज तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल, जप करणं जमत नसेल, तरी काळजी करू नका, कारण आज जी कथा तुमच्या कानावर पडणार आहे ती कथा श्रवण मात्रे तुमच्या आयुष्याचा प्रवाह बदलू शकते. आजचा दिवस साधा नाही. आज तुमच्या जीवनात कृपेचा दरवाजा उघडण्याचा दिवस आहे. कारण जेव्हा श्रीपाद श्री वल्लभांची कथा स्वतःहून तुमच्यापर्यंत पोहोचते, तेव्हा समजा तुमच्यावर त्यांची नजर आधीच पडलेली असते. किती लोकांनी संकटातून मार्ग मिळवला, किती जणांचे अशक्य काम पूर्ण झाले, किती जणांच्या घरात शांतता, समाधान, आनंद आला. हे सगळं एका शक्तीमुळे, श्रीपाद प्रभूंच्या कृपेमुळे. आज जो अध्याय तुम्ही ऐकणार आहात तो फक्त कथा नाही, तो अनुभव आहे, तो विश्वास जागवणारा क्षण आहे आणि कदाचित तुमच्या आयुष्यातील वळणबिंदूही ठरू शकतो. म्हणून हात जोडून विनंती आहे, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, मधून उठू नका, कारण कधी कोणत्या शब्दातून प्रभू तुमच्याशी बोलतील सांगता येत नाही. आणि जर तुम्हाला श्रीपाद प्रभूंच्या अशा चमत्कारिक कथा आवडत असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ही कृपेची कथा इतर भक्तांपर्यंत शेअर करा. चला तर मग पूर्ण श्रद्धेने, शांत मनाने प्रभूंचं स्मरण करत आपण प्रवेश करूया श्रीपाद श्री वल्लभांच्या दिव्य लीलांच्या या अद्भुत अध्यायात.
पुराण सांगणाऱ्या पंडिताची कथा. पिठिकापुरम गावात एक पुराण सांगणारा पंडित आला होता. कुक्कुटेश्वराच्या मंदिराच्या बाहेरील प्रांगणात प्रवचनाची व्यवस्था करण्यात आली होती. प्रवचनास सर्व जातीचे लोक येत असत. पुराणिकाच्या भोजनाची सोय बापन्ना चार्युलू यांचे घरी केली होती. पुराण कथन करण्यापूर्वी तो पुराणिक लक्ष्मी गवळणीने आणलेले दूध घेत असे. श्रीपाद प्रभू सर्व हृदयांतर्यामी असल्याने त्यांना या पंडिताबद्दल सर्व काही ज्ञात होते. हा पुराणिक एक महान योगीसुद्धा होता. तो आपल्या योगशक्तीने त्याच्या आत्म्याने धारण केलेली पूर्वीची रूपे ओळखू शकत होता. त्या रूपातील चैतन्य तो आकर्षित करून घेत असे. दूध देणाऱ्या लक्ष्मीस तो योगदृष्टीने पाहत असे. लक्ष्मीच्या पतीच्या रूपात सुद्धा त्याला स्वतःचा आत्मा दिसत असे. लक्ष्मीचा पती मृत्यूनंतर एका ब्राह्मण जमीनदाराच्या घरी बालरूपात जन्माला होता. त्या पंडिताने योगशक्तीने आपली शक्तिरूप कसे आहे ते पाहिले. त्याचे मूळ रूप स्त्री समान लक्ष्मीशी निगडित होते हे त्यास कळले. त्याचे स्वरूप स्त्री तत्वाच्या लक्ष्मीशी विलीन होऊन राहिलेले त्याने पाहिले. थोड्याच दिवसात आपले कर्मशेष पूर्ण होणार असल्याचे त्यास जाणवले.
पीठिकापुरममधील कर्मऋणानुबंध पूर्ण करण्यासाठी त्याने पुराणिकाचा जन्म घेतला होता. लक्ष्मीच्या पतीचे चैतन्य मूळ तत्व पुराण पंडितात विलीन झाले होते. हा विषय सर्वज्ञानी श्रीपाद प्रभूंना माहीत होता. ते त्या पुराण पंडिताला म्हणाले, अरे पंडिता, ही लक्ष्मी निगरास आहे. ती काही दिवसातच आपली जीवनयात्रा संपविणार आहे. तू ज्ञानरूप ब्राह्मण होशील किंवा अजान रूपात गवळी होशील. त्या तुझ्या रूपात लक्ष्मी तुला तुझ्या कष्ट सुखात साथ देईल. तिच्या प्रेमाने तिने आपल्या पतीचे चैतन्य स्वतःकडे आकर्षिले आहे. ही गवळाणीच्या रूपात असलेली ब्राह्मण स्त्री आहे. तू ब्राह्मण रूपातील गवळी आहेस. तुमचे कर्मसंबंध मला उत्तम रीतीने माहीत आहेत. भविष्यकाळात ब्राह्मणी स्वरूपात येणाऱ्या या लक्ष्मीला पद्मावती स्वरूप देवी मानून मी तिला सुवर्ण टिळक लावून आशीर्वाद देईन. तिला मांगल्य प्रदान करून हिरण्यलोकात सुरक्षित ठेवीन. पुढील जन्मात तुम्ही आदर्श दंपती व्हाल आणि माझे भक्त होऊन उद्धरून जाल. एवढे बोलून श्रीपाद प्रभू थांबले. त्यांच्या लीला अद्भुत आणि अगम्य हेच खरे. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.
श्रीपाद प्रभूंच्या पादुकांची प्राप्ती. गणांद्रशास्त्री नावाचे एक मंत्रशास्त्र विद्येत निपुण असे ब्राह्मण श्रीपाद प्रभूंचे भक्त होते. त्यांच्या घरात अनेक गणा साप निर्भयपणे फिरत असत. ते कोणालाही चावत नसत. शास्त्री त्या गणा सापांना आपल्या अपत्याप्रमाणे सांभाळीत असत. ते कालगणा नावाच्या मण्याच्या प्राप्तीसाठी अनेक वर्षापासून गजोपासना करीत होते. ते 15 वर्षाचे असताना पीठिकापुरम क्षेत्री गेले होते. त्यांनी तेथील कुक्कुटेश्वराच्या मंदिराचे आणि पादद्या तीर्थाचे दर्शन घेतले. नंतर त्यांनी स्वयंभू दत्तात्रयांच्या नयनमनोहर मूर्तीचे दर्शन घेतले. तेथे त्यांना एका कालगणाचे दर्शन झाले. त्याच्या फणीवर एक मणी होता. या मण्यामुळे मंगळग्रहापासून येणाऱ्या अशुभ स्पंदनांचे निवारण होते आणि शुभप्रद स्पंदनांची निर्मिती होते. पिठापुरी गेले असताना एकदा शास्त्री नृसिंह वर्मा यांच्या घराजवळून जात होते. श्रीपाद प्रभू त्यावेळी त्यांच्या अंगणात खेळत होते. गणांद्र शास्त्री श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी वर्मांच्या घरात गेले. त्यांच्या अंगणात एक औदुंबराचे झाड होते. त्याला भरपूर पाणी मिळावे यासाठी वर्मा जमीन उकरून त्याला आळे करीत होते. ते करीत असताना त्यांच्या हातास श्रीपाद प्रभूंच्या पायाच्या तामपादुका गलाल्या. त्या त्यांनी बाहेर काढून प्रथम शुद्ध जलाने, नंतर नारळाच्या पाण्याने धुवून स्वच्छ केल्या. त्या 12 वर्षाच्या मुलाच्या सामुद्रिक शुभलक्षणांनी युक्त अशा पादुका होत्या. वर्मांनी त्या श्रीपाद प्रभूंच्या चरणकमलाजवळ ठेवल्या. त्या पादुकांची पूजा करण्यास वर्मा अत्यंत उत्सुक होते. परंतु श्रीपाद प्रभूंचा संकल्प काही निराळाच होता. त्यांनी त्या पादुकांना मोठ्या प्रेमाने कुरवाळले आणि गणांद्रशास्त्रीच बोलावून म्हणाले, गणांद्रशास्त्री, तू एका पीठाची स्थापना करून या पादुकांची पूजा कर. तू कालगणाजवळ असलेला मणी मिळावा म्हणून फार दिवसापासून वाट पाहत होतास. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. कालगणा ज्या दिव्य पायांची आराधना करून त्यांच्या दिव्य मण्याने ज्या स्वामींची पूजा करतात ते महास्वामी मीच आहे. या दिव्य पादुका माझ्याच आहेत. त्यांचीच तू नित्य नेमाने पूजा अर्चना करीत जा. आधी व्याधींनी पीडित जन तुझ्याकडे येतील, त्यांना तू या पादुकांचे तीर्थ दे. ते प्राशन करताच त्यांची त्या व्याधीतून सुटका होऊन ते त्वरित स्वस्थ होतील. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, अहो गणांद्रशास्त्री, माझ्या या वचनाचे तुम्ही पालन करा आणि गणशास्त्र विद्येचा उपयोग केवळ लोककल्याणासाठीच करा. कालांतराने शंकर भट्ट आणि धर्मगुप्त हे दोघे तुझ्याजवळ येतील आणि या दिव्य पादुकांमुळे तुला हवा असलेला दिव्य मणी नक्की प्राप्त होईल. तोपर्यंत तू माझ्या या दिव्य पादुकांची आराधना नित्य नेमाने कर. एवढे बोलून श्रीपाद प्रभू थांबले. गणांद्र शास्त्रींनी प्रभूंना साष्टांग दंडवत घातला आणि अति आनंदाने त्यांचा निरोप घेतला. श्रीपाद प्रभूंच्या पादुकांचा वृत्तांत. शंकरभट्ट आणि धर्मगुप्त या दोघांनी श्रीपाद प्रभूंच्या आदेशानुसार त्यांच्याजवळील तो कालगणा मणी गणांद्र शास्त्रींना दिला आणि त्याचेकडून त्या दिव्य पादुका घेतल्या. नंतर ते दोघे अनेक प्रकारच्या वाहनात प्रवास करीत त्रिपुरांतक क्षेत्री येऊन पोहोचले. त्यांच्याजवळ श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुका असल्याने त्यांना प्रवास करीत असताना श्रीपाद प्रभूच त्यांच्या बरोबर चालत असल्याचा भास होत होता. ते बोलत असताना श्रीपाद प्रभूच त्यांच्या मुखाद्वारे बोलत असल्याचा त्यांना अनुभव येत होता. त्या उभयतांच्या संपूर्ण शरीरात श्रीपाद प्रभूंचे चैतन्य भरून आहे याचा प्रत्यक्ष अनुभव श्रीप्रभूंचा स्पर्श नसतानाही अनुभवास येत होता. अशा प्रकारची लीला शंकर भट्टाने पूर्वी कधीच पाहिली अथवा ऐकली नव्हती. चिपुरातकेश्वराच्या मंदिराचे अर्चक स्वामींचे नाव भास्कर शास्त्री असे होते. त्यांनी शंकर भट्ट आणि धर्मगुप्त यांना मोठ्या आग्रहाने त्यांच्या घरी ठेवून घेतले. त्या पादुका भास्कर शास्त्रीच्या वेवमंदिरात ठेवल्या. त्यावेळी काय आश्चर्य घडले! त्या दिव्य पादुकांमधून श्रीपाद प्रभू अत्यंत मधुर अशा आवाजात म्हणाले, बाळांनो, तुम्ही केवढे धन्य आहात. भास्कर शास्त्रीच्या मंत्रोपासनेच्या बळाने या तामधातूच्या पादुका काही वर्षानंतर सुवर्णरूपात परिवर्तित होतील. हिरण्यलोकातील काही महापुरुषांनी या पादुका हिरण्यलोकात नेऊन अर्चना अभिषेक केला होता. त्यानंतर त्या पादुका कारण लोकात असलेल्या माझ्याजवळ आणण्यात आल्या. त्या पादुका घालून मी कारण लोकात येऊन येथील दिव्य आत्म्यांना आशीर्वाद देतो. त्यानंतर हिरण्यलोकात जाऊन तेथील महापुरुषांना आशीर्वाद देतो. त्यावेळी माझ्या पादुकांना तेजोमय सिद्धी मिळते. यानंतर या पादुकाची 18,000 महासिद्ध पुरुष सुवर्णविमानातून घेऊन जाऊन माझ्या जन्मस्थळी पीठिकापुरम क्षेत्री समंत्र पूजार्चा करून जमिनीच्या 300 फूट खोलवर प्रतिष्ठापना करतील. तेथे सुवर्णमय कांती असलेले दिव्य गणा प्रतिदिन यांची अर्चना करतील. यांच्या समवेत 64,000 योगिली असतील.
त्या पादुका सुवर्णमय सिंहासनावर ठेवल्या जातील. मी तेथे ऋषी संघटनेबरोबर आणि योगिनींसमवेत दरबार भरवून सर्वांना सत्संगाचा लाभ घडवीन. या भूमीला संलग्न असलेले परंतु अदृश्य आणि गोचर असलेले अजून एक स्वर्णपीठिकापुरम आहे. हे गयोदृष्टी असलेल्या भक्तांनाच अनुभविता येते. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, माझ्या सुवर्णपादुका ज्या ठिकाणी प्रतिष्ठापित होतील त्याच ठिकाणी पीठिकापुरम प्रतिष्ठापित होईल. यासाठी तुम्ही सर्वजण अत्यंत आनंदात राहा. माझ्या संस्थानात पादुकांच्या दर्शनासाठी भक्तजनांची मुंग्यांसारखी रांग लागेल. ही देववाणी ऐकून शंकर भट्ट आणि धर्मगुप्त अत्यंत आश्चर्यचकित झाले. त्यांच्या अंगावर रोमांच दाटून आले. नेत्रातून अश्रुपात होऊ लागला. अशा स्थितीत ते किती वेळ होते ते कळलेच नाही. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.
संन्यासी महाराजांकडून भक्तांना श्रीदत्त दीक्षा. एकदा एक संन्यासी कुक्कटेश्वराच्या मंदिरात आले होते. ते श्रीदत्त भक्त असून साधकांना दीक्षासुद्धा देत. दत्तदीक्षा घेतल्याने आपली नियोजित कार्य निर्विघ्नपणे सिद्धीस जातात असे त्या संन्यासाने सांगितले होते. त्याच्या वचनावर विश्वास ठेवून अनेक ब्राह्मणांनी त्या संन्याशाकडून श्रीदत्त दीक्षा घेतली. तो संन्यासी साधकांना दीक्षा देऊन त्याच्याकडून गुरुदक्षिणासुद्धा घेत असे. या रकमेतील अल्पसा भाग तो दीक्षित झालेल्या ब्राह्मणास देत असे. परंतु मंदिरात आलेल्या काही लोकात दीक्षा घ्यावी का नाही याबद्दल साशंकता निर्माण झाली. यासाठी ब्राह्मण परिषद, क्षत्रिय परिषद, वैश्य परिषद यांचे एक संयुक्त संमेलन झाले. त्याचे अध्यक्ष श्री बाप्पन्नाचार्युलू होते. ते म्हणाले, श्री दत्तात्रेय प्रभू सर्वांचेच आहेत, त्यामुळे सर्वजण दत्तदीक्षा घेऊ शकतात. परंतु त्यावेळी काही ब्राह्मणांनी असा आक्षेप घेतला की ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य वर्णाचे लोक आचारसंपन्न असल्याने ते दीक्षेस पात्र असतात, परंतु शूद्र वर्णाचे लोक अनाचारी असल्याने ते दीक्षा घेण्याचे अधिकारी नाहीत. या आक्षेपाचे समाधान करण्यासाठी बाप्पन्नाचार्युलू म्हणाले, सर्व कुळांमध्ये आचारवंत आणि अनाचारवंत लोक हे असतातच. यामध्ये कोण आचारसंपन्न आणि कोण आचारहीन हे सांगणे कठीण असते. यासाठी सामूहिक कल्याण, स्थैर्य यावर दृष्टी ठेवून आपण श्रीदत्त होम किंवा यज्ञयागादी कार्यक्रम करून संघातील क्षेम, स्थैर्य साधू शकतो. श्रीपाद बाप्पांनाचार्युलूंचे असे निश्चित मत होते की दक्षिणेची रक्कम इतकी जास्त आहे की समाजातील अनेक गरीब लोकांना गुरुदक्षिणा देऊन दीक्षा ग्रहण केल्यावर त्यांना अन्नावाचून काही दिवस उपाशी राहावे लागेल. त्यांच्या मते दक्षिणा ही ऐच्छिक असावी. पीठापुरमच्या विप्रांनी बाप्पन्नाचार्युलूंना आणि श्री अप्पलराज शर्मा यांना दीक्षा घेण्याबद्दल विचारले. त्यावेळी ते दोघे म्हणाले, सामूहिक स्थैर्यासाठी दीक्षा घेण्याचा त्यांचा विचार आहे, परंतु व्यक्तिगत क्षेम, स्थैर्य यासाठी नाही. श्रेष्ठी आणि नरसिंहवर्मा यांनी दीक्षा घेण्यास नकार दिला, परंतु दीक्षा घेणे अथवा न घेणे प्रत्येकाच्या मनावर सोडले.
श्रीपाद प्रभूच्या भक्तगणात अनेक गरीब शेतकरी होते. त्या सर्वात प्रमुख आणि धनवान श्री व्यंकटपय्या श्रेष्ठी होते. श्रीपाद प्रभू श्रेष्ठींच्या घरी गेले आणि गरीब शेतकऱ्यांना म्हणाले, दत्तदीक्षा मिळाली नाही म्हणून तुम्ही दुःखी होऊ नका. मी दत्तदीक्षा देतो. एवढेच नाही तर यथाशक्ती दक्षिणासुद्धा मीच देईन. मंडळ किंवा 40 दिवस दीक्षेची गरज नाही. एक रात्री दीक्षा घेतली तरी पुरे. श्रीपाद प्रभूंनी आपल्या करकमलांनी अनेकांना दीक्षा दिली. या साधकात काही ब्राह्मण, काही क्षत्रिय आणि काही वैश्य होत. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.
श्रीपाद प्रभूचे श्रीदत्त स्वरूपात प्रकटण. श्रीपाद प्रभू बहुरूपी असून श्रीदत्त स्वरूपात प्रकट होण्याचा तो मंगलमय दिवस होता. तो श्रीदत्त प्रभूचा आवडता वार गुरुवार होता. दीक्षा दिलेल्या सर्व भक्तांना त्यांनी मंगलमय आशीर्वाद दिले. सर्व भक्तांनी मोठ्या श्रद्धाभावाने श्रीदत्त प्रभूचे भजन अर्चन केले. यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या पुढील कार्यक्रमाबद्दल विस्तृत माहिती सांगितली. श्रीदत्त प्रभूचे स्मरण करता क्षणीच ते भक्तांना दर्शन देतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे त्यांनी भक्तांना सांगितले. दुसऱ्या दिवशी श्रीपाद प्रभू सकाळीच श्री नरसिंह वर्मा यांच्याकडे गेले. तेथे त्यांचे मंगल स्नान झाले. स्नानोत्तर वर्मांनी प्रभूंना खाण्यासाठी अनेक फळे दिले, परंतु त्यांनी केवळ एक केळच घेतले आणि ते सुद्धा गोमातेस दिले. यानंतर प्रभू व्यंकटप्पा श्रेष्ठी यांचे घरी गेले. तेथे सुद्धा श्रीपादांना श्रेष्ठी कुटुंबियांनी मोठ्या प्रेमभराने मंगल स्नान घातले. येथे प्रभूंनी लोणी, दूध आणि साईचा स्वीकार केला. येथे ते सर्वासमक्ष म्हणाले, माझे भक्त मला बोलावीत आहेत. पिठिकापुरम सोडून जाण्याची वेळ आता आली आहे. असे बोलून ते आपल्या आजोळी श्री बापन्ना चार्युलू यांचे घरी आले. येथे सुद्धा त्यांच्या प्रेममूर्ती स्वरूप आजीने त्यांना मंगल स्नान घातले. आजच्या दिवसाची विशेषता अशी होती की ज्या ज्या घरी ते गेले त्या प्रत्येक घरातील मातांनी त्यांना मोठ्या प्रेमभराने मंगल स्नान घातले. श्रीपाद प्रभूंनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा म्हटले होते, मी प्रत्यक्ष दत्त स्वरूप आहे आणि भक्तांची दुःखे, पीडा, यातना, अडचणी दूर करण्यासाठी मी अवतार धारण केला आहे. प्रभूंनी जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी निश्चित केलेल्या कार्यक्रमाची माहिती भक्तांना सांगितली. यानंतर ते स्वगृही आले. श्रीपाद प्रभूचा पिठिकापुरम सोडून जाण्याचा निर्णय त्या सच्छील मातापित्यास कळला होता. त्यांनी श्रीपादांना परोपरी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आपल्या निर्णयावर अटळ होते. यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या विवाहाच्या प्रस्तावाबद्दल बोलावयास प्रारंभ केला. ते म्हणाले, माता, तात, आजपर्यंत मी अनेक वेळा श्रेष्ठी आजोबांना, नरसिंह वर्मांना अनघालक्ष्मी समवेत दर्शन दिले आहे. त्या दिव्य दंपतीने श्रेष्ठी आजोबांच्या आमराईत विहार केलेला सर्वांनी पाहिलेला आहे. हे पहा माझे अनघालक्ष्मी समवेत असलेले दिव्य स्वरूप. असे म्हणून प्रभूंनी त्या दिव्य स्वरूपाच्या दर्शनाचा लाभ आपल्या मातापित्यास घडवून आणला.
ते अतिमंगल स्वरूप पाहून ते मातापिता गहिवरी भारावून गेले. त्यांच्या मुखातून शब्दच निघेना. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मी अवधूत स्वरूपात आलो असताना सांगितले होते की माझ्या विवाहाचा प्रस्ताव मांडताच मी घर सोडून निघून जाईन. एवढे बोलल्यानंतर श्रीपाद प्रभूंनी तेथे बसलेल्या आपल्या दोन थोर बंधूंना आपल्या दिव्य हस्तांनी स्पर्श केला आणि कृपापूर्ण दृष्टीने त्या दोघांकडे पाहिले. काय ते आश्चर्य! तत्काळ अंध असलेल्या बंधूस उत्तम दृष्टी प्राप्त झाली आणि पायाने अधू असलेला बंधू अव्यंग होऊन चांगला चालू लागला. त्या दिव्य स्पर्शाने त्या दोघा बंधूंना ज्ञानप्राप्ती होऊन ते ज्ञानतेजाने तळपू लागाले. हे सर्व पाहून श्रीपादांच्या मातापित्यास अजून एका सुखद धक्क्याचा अनुभव आला. याचवेळी श्रीपादांचे आजोबा आणि आजी आले. त्यांच्या समवेतच श्रेष्ठी आणि वर्मा दंपतीसुद्धा आले. त्यामुळे घरात एक आनंदाचे वातावरण पसरले. श्रीपाद प्रभू सर्वांबरोबर थट्टा मस्करी करीत बोलत होते. सुमती महाराणी त्यावेळी म्हणाल्या, बाळा श्रीपादा, तू सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून जाईन असे म्हणाला होतास. तू अजून व्यंकटप्पा श्रेष्ठींच्या घराची दूध बाकी, वत्सवाईची दूध बाकी, मल्लादींची दूध बाकी पूर्ण केली नाहीस. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, आई, तू म्हणतेस ते खरे आहे. या तीन वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही. मी जरी विसरलो तरी तू मला आठवण करून दे. त्यांच्याकडून योग्य ती सेवा घेऊन मी त्यांना वर प्रदान करीन. तुझ्या माहेरच्या कोणत्याही एका घरी मी जेवणासाठी येत जाईन, परंतु दक्षिणा मात्र स्वीकारणार नाही. तुझ्या माहेरची माणसे माझ्याशी अत्यंत वात्सल्यपूर्ण भावाने वागतात आणि मला जावई असे संबोधतात. ही मानवी नाती स्वीकारून त्यांच्याबरोबर जावायास शोभेल असे प्रवर्तन करीन. एवढे बोलून श्रीपाद प्रभू पित्याकडे वळले आणि त्यांना उद्देशून म्हणाले, तात, आपल्या घंडीकोटा वंशात अनेक वर्षापासून वेदपरंपरा चालू आहे. आता माझे दोघे ज्येष्ठ बंधू वेदशास्त्र संपन्न होऊन पंडित झाले आहेत. ते आपली वेदपरंपरा चालवतील. घंडीकोटा वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही. एवढे बोलून प्रभू काही क्षण डोळे मिटून बसले व नंतर म्हणाले, आपले श्रीधर शर्मा पुढील एका जन्मी समर्थ रामदास या नावाने एक महापुरुष होऊन महाराष्ट्र देशात जन्मास येतील. नरसिंहवर्मा छत्रपती शिवाजी या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्र राज्य स्थापित करून श्री समर्थ रामदासांचे शिष्यत्व पत्करतील. याप्रमाणे आपले पूर्वसंबंध बंधुरूपात स्पष्टपणे कायम राहतील. समर्थ रामदास स्वामींच्या अवतार कार्यपूर्णतेनंतर श्रीधर शर्मा शिवग्राम, सध्याचे शेगाव क्षेत्रात गजानन नावाचे महायोगी होतील. त्यांच्यामुळे शिवग्राम क्षेत्राचा महिमा अपरंपार वाढेल. रामराज शर्मा श्रीधर या नावाने जन्म घेऊन महायोगी होतील. श्रीधराची शिवपरंपरा असलेल्या या पिठिकापुरातील माझ्या अंगणात महासंस्थान निर्माण होणार आहे. व्यंकटप्पयाबरोबर असलेले आपले ऋणानुबंध स्थिर स्वरूपाचे होतील. एवढेच नव्हे तर त्यानंतर वत्सवाई कुटुंबातील लोकसुद्धा येतील. येथे सावित्रपणाचे पारायण होईल. एवढे बोलून श्रीपाद प्रभू थांबले.
नरसिंह ब्राह्मणास वृश्चिक दंश. एकदा कुक्कटेश्वराच्या मंदिरात महाराष्ट्र प्रांतातून एक वृद्ध ब्राह्मण आला होता. त्याचे नाव नरसिंह आणि गोत्र काश्यप होते. त्याने कुक्कटेश्वराच्या मंदिराचे दर्शन मोठ्या श्रद्धाभावाने घेतले. नंतर तो स्वयंभू श्री दत्तात्रेयांच्या चरणी भक्तिभावाने नतमस्तक झाला. त्यावेळी संन्यासी महाराज श्रीदत्त दीक्षा देत असलेले त्याने पाहिले आणि तो तेथे गेला. त्याने मोठ्या नम्र भावाने त्या संन्यासी महाराजांना नमस्कार केला आणि गुरुदक्षिणेच्या रूपात त्याने आणलेली सर्व नाणी दिली. ती दक्षिणा पाहून संन्यासी आनंदित झाले. त्यांनी दीक्षा घेण्यासाठी आपली ओंजळ पुढे करण्यास त्या वृद्ध ब्राह्मणास सांगितले. त्याच्या हातावर पवित्र जल घालण्यासाठी आपला कमंडलू उचलला आणि त्या ब्राह्मणाच्या हातावर पवित्र जल घातले. परंतु आश्चर्य असे घडले की त्या जलाबरोबर एक विंचू त्या ब्राह्मणाच्या हातावर पडला आणि त्याने ब्राह्मणाच्या हातास कडकडून दंश केला. त्या प्रखर दंशाने ब्राह्मण इतक्या जोरात ओरडला की मंदिरातील सर्व लोक घाबरून त्याच्याजवळ जमा झाले. काही ब्राह्मणांना विंचवाच्या दंशाचा दाह कमी करण्याचा मंत्र येत होता, तो त्यांनी घातला, परंतु दाह सारखा वाढतच होता. यावेळी घाबरून तो दीक्षा देणारा संन्यासी मंदिरातील एका कोपऱ्यात लपून बसला. दाह कमी होण्यासाठी अनेक मंत्र जप केले. कुक्कटेश्वराला अभिषेक करण्यात आला. स्वयंभू दत्तात्रेयांना कर्पूर आरती करण्यात आली, परंतु कशाचाही उपयोग झाला नाही. ब्राह्मण मूर्छित अवस्थेत पडून होता. त्याच्या मुखातून फेस येत होता. थोड्या वेळाने ब्राह्मण शुद्धीवर आला, परंतु त्याच्या पोटात असह्य वेदना होत असून त्याला सारख्या उचक्या लागत होत्या. तितक्यात तेथे एक शेतकरी आला आणि त्या वृद्ध ब्राह्मणास म्हणाला, महाराज, आमच्या कुलातील व्यंकय्या नावाच्या एका प्रतिष्ठित व्यक्तीने श्रीपाद प्रभूंच्या मंत्राक्षदा दिल्या आहेत, या तुम्ही घ्या. त्या ब्राह्मणाने मोठ्या श्रद्धाभावाने श्रीपाद प्रभूचे स्मरण करून त्या मंत्राक्षदा हातात घेऊन थोड्या आपल्या मस्तकी धारण केल्या आणि आश्चर्य असे घडले की काही क्षणात त्याच्या सर्व वेदना नष्ट होऊन तो पूर्ववत स्वस्थ झाला. या सर्व प्रकाराने लोकांचा त्या संन्याशावरील विश्वास उडाला. सर्व दीक्षित साधकांनी दिलेली गुरुदक्षिणा त्यांच्याकडून परत घेतली आणि त्या संन्यासास पीठिकापुरममधून हाकलून दिले. संन्यासाकडून घेतलेल्या पैशाचा विनियोग कसा करावा हे सर्व साधकांनी बापन्नाचार्युलूंना विचारले. तेव्हा ते म्हणाले, त्या द्रव्याने अन्नसामुग्री आणून सर्वांना अन्नदान करावे. अन्नदानामुळे श्रीदत्त प्रभू प्रसन्न होतील. वेगळी दत्तदीक्षेची गरज नाही. श्री बापन्नाचार्युलू यांच्या सांगण्याप्रमाणे कुक्कटेश्वराच्या आवारात एक मोठा मंडप घालण्यात आला होता. तेथे मोठ्या प्रमाणात अन्नसंतर्पण झाले. भोजनोत्तर सर्व भक्तांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दिव्य महामंत्राने सारे विश्व व्यापून राहील अशी भविष्यवाणी श्रीपाद प्रभूंनी पूर्वी केली होती. श्रीपाद राजम शरणम.